मित्रांनो, अ, सोन्याबरोबर एक नवीन व्यक्ती जोडली गेलेली आहे आणि बरीचशी चर्चा आहे. एक अ, महिला एका बैलाचे फॅन झालेत आणि त्याच्याबरोबरच अ, राहण्याचं काम करतात. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव रश्मी दशरथ टावरे.
होय. आता कधीपासून तुम्हाला बैलगाड्याचा नाद आहे?
बैलगाड्याचा नाद असा विशिष्ट नाही म्हणे, पण अ, वर्ष झाला मी बैला सोन्या सोन्याकडे आहे. अ, पहिल्यांदा ॲज अ फॅन बेस म्हणून गेले होते लॉकडाऊनमध्ये, त्याच्या शर्ती बघितल्या. लॉकडाऊनला कोणाला कामच नव्हती म्हणून बघत होते, तर अ, त्यावेळेस बघितलेला आणि अ, एक वर्षापूर्वी फोटो काढायला गेले आणि त्यानंतर सोन्याचे आणि माझे जरा बॉन्ड क्रिएट झाला. संकेत बैल पकड, संकेत बैल पकड.
बॉन्ड क्रिएट. हा.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
बैल कसा आहे? हा बैल मोठा अग्रेसिव्ह आहे, तर अ, कशा पद्धतीनं म्हणजे तुमच्याबरोबर त्याचं नातेसंबंध कसे?
अग्रेसिव्ह आहे. अ, नातेसंबंधी तुम्ही सगळे बघायलाच आमचे ब्लॉग वगैरेमध्ये, म्हणजे मी त्यासाठी डेली ब्लॉग्स टाकते जेवढं जसं जमेल तसं. म्हणजे एकदम चांगला बॉन्ड आहे. म्हणजे पहिली गोष्ट त्यांनी देवाच्या कृपेने मला मारलं नाही अजूनपर्यंत आणि शब्दावर बसतो, शब्दावर उठतो, ही सर्वात मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
हम्म.
आणि खा बोललो तरी खातो.
हा.
कधी कधी मी गोट्यात नसली बरेच वेळ तर अ, बसतही नाही बैल आणि अ, खाणंही सोडून देतो.
बर, आता कसं आहे, तुम्ही महत्वाचं करता काय, म्हणजे कॉन्टेंट क्रिएटर आहे का?
नाही नाही, मी प्रोफेशनली मेकअप आर्टिस्ट आहे आणि यूट्यूबर आहे.
बर
यूट्यूबर ह्याच्यामुळे जास्त झाली, आता ब्लॉग चालू केले आणि प्रोफेशनली मेकअप आर्टिस्ट आहे. अ, या क्षेत्राशी माझा काही संबंध नव्हता, बट सोन्याच्यामुळे एक आवड निर्माण झाली आहे.
बर, टॅटू कुणी काढलाय हा?
टॅटू <laughs> मीच काढला आहे. घनसोलीला एक अ, केवल टॅटू म्हणून आहे कॅन्डीज, त्याच्याकडनं मी, माझा मित्रच आहे, त्याच्याकडनं हा टॅटू काढून घेतला सहज हा टॅटू.
हम्म. द- दाखवा बरं पूर्ण टॅटू. बर,
आणि हा घुंगरू शेटचा,
घुंगरू कोणाचा आहे?
सोन्याचा, म्हणजे शेट, <laughs> हा शेट म्हणतो.
हा, शेट म्हणता काय? बर, आता कसं आहे, आपण अ, एका बैलाबरोबर नातेसंबंध क्रिएट करतो त्यावेळेस असे काय काय अनुभव येतात मानवी, तर तसं तुम्हाला काय अनुभव आलाय का सोन्याचा?
अनुभव खूप सारे आले लोकांचे पण, म्हणजे काही फॅन बेसकडनं प्रेम पण भेटलं आणि काही लोकांकडनं विरोधक पण खूप जास्त आले, कारण की कोणाला असं वाटत होतं फक्त फेमस होण्यासाठी या गोष्टी होतात. तर अ, मी बऱ्याच जणांना सांगितलं पण की फेमस होण्यासाठी ही खायची गोष्ट नाही आहे.
हम्म.
एक बैल सांभाळणं म्हणजे सोपं नाही आहे. पुरुषांना तर नाहीच आहे आणि एक मी स्त्री असून म्हणून म्हणजे सोपं नाही.
तुम्ही स- स- आत्ता सोन्याचा सांभाळ करता
हाच होता, दोन महिने बैल माझ्याकडेच होता, माझ्या गोट्यावर.
काय सांगताय?
हो हो हो, बैल माझ्या गोट्यावर होता.
अरे वा. होय, मग आता घरची काय म्हणली अ, बैल सोन्या आणल्यानंतर? कारण हा तसा मोठा बैल आहे, ह्याला टीम वर्क लागते, मग घरचे रिॲक्शन काय ते?
घरच्यांचं असं काही रिॲक्शन नव्हतं. माझं स्वतःचा गाईचा गोठा आणि बरेच महिन्यापासून सोन्याला दूध माझ्या गोट्यातनं जात होतं आणि त्याच्यामुळे आवड निर्माण होती. घरच्यांना पण आहे, लहान मुलांपासून आमची माऊली वगैरे सगळ्यांना आहे आणि माझी सगळी टीम आहे. सगळ्यांनी भरपूर दोन महिने प्रयत्न केला आणि व्यवस्थित सगळं झालं.
बर, किती गाय आहेत तुमच्याकडं?
माझ्याकडे आता सोळा गाई आहेत.
सोळा गाय.
हं, गिर गाय.
गीर गाय. आणि सोन्याचं साहजिकच दूध अ, जायचं तुमच्या गोठ्यातून. किती लिटर दूध असतं तुमच्याकडे आता?
अ, चार लिटर.
होय.
बरं, आता कसं अं, सोन्याचं उतारतं वय चालू आहे, त्यामुळं उतारत्या वयात तुमच्याकडे बैल आला, तर काय काय फॅन्स, आता तुम्ही बी फॅन्स म्हणूनच गेला त्याच्याकडं, तर अं, बाकी फॅन्स येतात त्यावेळेस काय काय रिॲक्शन असते?
बैलाला. राईट. रिॲक्शन म्हणजे चांगलेच असतात सोन्याच्या बाबतीत. अजून काय फॅन बेस त्याचा कमी झाला नाही आहे. म्हणजे यंग जनरेशन पण तेवढीच त्याच्या फॅन बेसमध्ये आहे आणि अक्षरशः त्याला देव मानतात आणि त्याच्यामुळे आपल्याला एक चांगला सन्मान भेटतो. खूप भारी वाटतं. लांबून लांबून लोकं येतात, रत्नागिरी, सातारा, म्हणजे आमचा मुंबई म्हटलं तर लांबच पट्टा झाला, पण कोकणापासून लोकं येतात, खूप भारी वाटतं.
महाराष्ट्राचा आवडीचा बैल आणि सगळ्यांच्या मनात अं, त्यानं स्थान केलेलं आहे. पण तुम्ही एक मुद्दा मांडला आणि त्याच्यावर बोला, तुम्हाला प्रश्न म्हणतात बी व्ह्युअरशिपसाठी गेलाय का सोन्याकडे?
नाही, व्ह्युअरशिपसाठी म्हणजे त्यांनी एक ढेप दिली असती तर परत आलो पण नसतो त्याच्याकडे, पहिली गोष्ट. बट त्याचा माझा बॉन्ड चांगला क्रिएट झाला. व्ह्युअरशिप म्हणजे असं काही लोकं बोलतात पैसेसुद्धा कमवते ह्याच्यावरून, काही लोकं असं पण बोलतात की स्टेटससाठी.
हम्म.
पण अ, माझं असं प्रत्येक मुलीला आहे की छोटे कपडे घालण्यापेक्षा या क्षेत्रात उतरून व्ह्युअरशिप घेणार काहीच हरकत नाही आहे.
हम्म.
म्हणजे चांगला मार्ग आहे त्यासाठी. तर मला काही वाईट वाटलं नाही त्या गोष्टीचा. आणि पैशांचा तर तुम्हाला यूट्यूबवर तुम्ही पण आहेत, किती कमवतो आणि किती ह्याच्यावर खर्च होतो हे आपल्याला वैयक्तिक माहितीच आहे.
हा, हा. चांगला मुद्दा सांगितला आणि नंदीच सांभाळते, असं काही एवढं वाईट काम देवच.
देव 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 माझ्यासाठी तो देवच आहे. आणि माझे वडील वारून तीन वर्षे झालेत आणि मी माझ्या वडिलांच्या जागेवर त्याला बघते, भावाच्या जागेवर बघते, मुलाच्या जागेवर बघते.
वा.
म्हणजे माझी एक फॅमिलीच आहे. तो तो आहे तर मी आहे, बस.
एका बैलानं सगळी नाती कंप्लेंट केली.
नाती दिलेली आहेत, दिली केली. खूप भारी वाटतं. आणि कधीही वडिलांची आठवण आली तरी मी गोटा मला ही सर्वात जास्त चांगली जागा वाटते, म्हणून बैलाची माझी ओढ लागली.
कधी बोलता तुम्ही सोन्याबरोबर?
चालूच सतत. आणि दोघं एकटे असले तर मग काय विचारून सोय नाही. आणि आजकाल तर अ, हुकार पण द्यायला लागलाय.
होकार द्यायला लागले.
हां, मान खालीवर हो ना, सगळं चालू आहे.
हम्म.
म्हणजे बघतात जे जवळ माझ्या गोट्यात असतात, जी जवळची लोकं सतत आमच्यासोबत असतात, त्या गोष्टीचा जवळून अनुभव घेतात. म्हणजे यूट्यूबमध्ये बघण्यापेक्षा ज्या समोर गोष्टी करतात, ज्या कधी कधी कॅप्चरसुद्धा होत नाही, त्या गोष्टी माझ्या जवळची लोकं बघतात आणि त्यांना कळतं की हां, ताईचं ऐकतो.
हम्म. हम्म. बरं. तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं रश्मी दशरथ टावरे, कल्याण, कल्याण टावरीपाडा.
होय. कुठं राहता तुम्ही? कल्याणला.
हो.
बरं. सोन्याची कुठली शर्यत तुम्हाला पहिल्यांदा बघण्यात आली, तिथून वेगळी अशी कनेक्टिव्हिटी?
असं काही स्पेशल नव्हतं. माझा भाऊ आहे लहान, म्हणजे पुण्याला असतो तो चुलत, अ, तो बघायचा सोन्याचा, त्याच्यामुळे ती आवड निर्माण झाली. अशा प्रत्येक शर्ती त्याच्या बघितल्या ना, शर्तीतला काहीच मला नॉलेज नाही आहे. आणि बरेच वर्ष तर मला कासरा, मेघ, कंडा हे सुद्धा माहीत नव्हतं अजूनपर्यंत.
हम्म, हम्म.
हळूहळू शिकली आहे, बाकी काहीच नव्हतं. आणि सोन्याच्या सगळ्या शर्ती आवड. आता असं सहज बघत असते, मग आवडतं.
हम्म. बरं. आता अं, जयेश शेट आहेत, तुम्हाला बैल सहजासहजी, कारण त्यांचं काळीज आहे ते आणि तुम्हाला दिलेलं आहे की जावा सांभाळा, तर काय नक्की कशा पद्धतीनं ते कॉर्डिनेशन झालं की माझ्याकडं बैल अं, हवा आहे, मागणी तुम्ही केली असेल?
काहीच कॉर्डिनेशन कॉर्डिनेशन म्हणजे असं मागणी मीच केली, एकच दिवसाची मागणी केली होती दादाकडनं, कारण माझ्या गोट्यात माझा देव यावा अशी माझी इच्छा होती. कारण रोज मी त्याला दूध प्यायला पाजायला जायची चार महिने घरातनं, आणि सोनारपाडा आमच्यापासून एक तासावर आहे. येऊन जाऊन दोन तास मला लागायचे आणि साडेआठला निघाल्यानंतर अकरा बारा घरी वाजायला यायला यायचे.
बट दादाला मी एकदाच बोलली की माझ्या घरी काही प्रोग्राम असला का माझा देव माझ्या गोट्यात एक दिवस पाहिजे. पण दादानी माझा त्याचा बॉन्ड असा बघून की नाही तू बैल ने, तू बैल व्यवस्थित सांभाळशील हे दादाला कळलं होतं. आणि या गोष्टीचे उपकार मी दादाचे जिंदगीत नाही विसरू शकत आणि त्याची परतफेड पण मला करता येणार नाही, कारण की एखादं काळीज आपल्या आपलं काळीज दुसऱ्याला देणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. आणि अं, मी तर सांगते असं मालक होणं पण अं, हे नाही आहे, कारण आपला आपली गोष्ट कोणाला देईल आणि ती दादाने दिली मला.
बर. मी नेहमी म्हणतो, प्रत्येक यशस्वी बैलामागं एक स्त्री असते, स्त्रीचा हात सांभाळण्यात असतो, तिथल्या लक्ष्मीचा असतो, म्हणून बैल पळत असतात. बैलगाडी क्षेत्रात अनेक बैल झालं तर त्याच्या प्रत्येक अ, यशस्वी शर्यतीमागं एक स्त्री असते. आणि आता तुम्ही सोन्या तुमच्या बरोबर आहे.
आता सोन्या माझ्या, हे तर उलटं झालंय, <laughs> सोन्या माझ्यासोबत आहे आणि अ, त्याच्यामुळे बरंचसं नाव पण झालं आहे आणि खरंच त्या त्याच्या उपकार मानण्या म्हणजे परतफेड नाहीच आहे त्या गोष्टीची. आणि घडल्या चांगल्या गोष्टी आणि घडत चालल्यात अजून आणि आयुष्य काढायचं सोबत एंडपर्यंत.
वाह, कुठली गोष्ट सोन्याला नंतर तुमच्यात बदल झाला?
तब्येतमध्ये तर झालंय, म्हणजे मला स्वतःला वाटतं.
हा हा नाही, तुमच्यात तुमच्यात काय बदल झाला?
माझ्यात तर खूप सारे चेंजेस झाले. माझी अ, फक्त म्हणजे बोलण्याचा चेंजेस झाला आहे, माझं वागण्याचं, आणि मेन म्हणजे मी शांत झाली आहे पहिली गोष्ट त्याच्यामुळे.
वडील बघताय.
वडील वडील.
बघा मित्रांनो, सोनारपाड्याचा सोन्या, महाराष्ट्राचा लाडका बैल, सुपरस्टार, एका महिलेकडे जातो, एका तरुणीकडे जातो आणि त्या बैलात बैलाच्यात वडील ती तरुणी बघते. ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट असू शकत नाहीत. सोन्या अनेक अ, जणांची मनं जिंकत राहतोय आणि असाच जिंकत राहणार, कारण तो महाराष्ट्राचा एव्हरग्रीन बैल आहे. पुढच्या प्रवासाला तुम्हालाही शुभेच्छा. सोन्याला उत्तमोत्तम आरोग्य लाभो तुमच्या रूपानं अशी आम्ही प्रार्थना करतो. पाहू शकता मित्रांनो, सोन्या.